हजारो वर्षांपूर्वीची गोष्ट. विंध्य पर्वताच्या हिरव्यागार कुशीत, जिथे सूर्योदय सोनसळी रंगांची उधळण करत असे आणि सूर्यास्त शेंद्री छटांनी आसमंत भरून टाकत असे, तिथे नंदीग्राम नावाचे एक छोटंसं पण वैभवशाली गाव वसलेले होते. या गावाचे नाव नंदी या पवित्र बैलावरून पडले होते, कारण येथील प्रत्येक घरात किमान एकतरी गाय आणि एकतरी धष्टपुष्ट बैल असे. नंदीग्रामचे लोक बैलांना केवळ पाळीव प्राणी नव्हे, तर साक्षात नंदीदेवाचे अवतार मानत, त्यांची अत्यंत भक्तिभावाने पूजा करत. या श्रद्धेपोटीच असावे, नंदीग्रामची भूमी नेहमी सुपीक असे. गोठ्यात दुधाचा पूर येई आणि घराघरात धनधान्याची समृद्धी नांदत असे. गावाच्या मध्यभागी एक हजारो वर्षांपूर्वीचे काळवंडलेल्या दगडांनी बांधलेले शंकराचे प्राचीन मंदिर दिमाखाने उभे होते. या मंदिराच्या गाभाऱ्यात एक स्वयंभू शिवलिंग होते, जे केवळ अत्यंत शुद्ध आणि पवित्र आत्म्यांनाच दर्शन देत असे अशी श्रद्धा होती. पण या मंदिराचे खरे वैशिष्ट्य होते मंदिराबाहेर उभी असलेली एक विशाल शुभ्र संगमरवरी नंदीची मूर्ती. ही मूर्ती इतकी जिवंत भासत असे की जणू काही तो नंदी कधीही उठून आपल्या धनी शिवाच्या दर्शनासाठी निघेल. या नंदीच्या डोळ्यात एक अजब शांतता होती आणि त्याच्या प्रत्येक वळणावर एक अनाकलनीय रहस्य दडलेले होते असे जाणकारांचे मत होते. नंदीग्रामवर अचानक संकटाचे ढग जमा झाले. आकाशातून पाऊस दिसेनासा झाला. वर्ष उलटले, 2 वर्ष उलटली, तरी ढग फक्त गर्दी करत आणि वाऱ्यासोबत निघून जात. नद्या कोरड्या ठणठणीत पडल्या, विहिरींनी तळ गाठला आणि शेतात पेरलेले बी मातीतून वर आलेच नाही. दुष्काळाची भीषण छाया नंदीग्रामवर पसरली. गुरेढोरे उपाशी मरू लागली, त्यांची हाडे दिसायला लागली, त्यांचा आवाज क्षीण झाला. एकेकाळी दुधाने भरलेले गोठे आता भयान शांततेत बुडाले होते. गावाचे मुखिया धर्मपाल एक वृद्ध पण अत्यंत ज्ञानी आणि धोरणी पुरुष होते. त्यांच्या चेहऱ्यावर नेहमी एक शांत तेज असे, पण आता त्यांच्या कपाळावर चिंतेच्या आठ्या पडल्या होत्या. त्यांनी अनेक यज्ञ केले, देवाला साकडे घातले, पाण्यासाठी अनेक उपाययोजना केल्या, पण काहीच उपयोग होईना. गावकऱ्यांचे डोळे धर्मपाल यांच्याकडे आशेने पाहत होते, पण त्यांच्याकडेही आता कोणताही मार्ग उरला नव्हता. रात्रीच्या शांततेत गावकऱ्यांचे आक्रोश आणि जनावरांचे करुणार्ह आवाज ऐकून धर्मपाल यांच्या डोळ्यात अश्रू तरळत असत. एका मध्यरात्री धर्मपाल त्यांच्या झोपडीत गाढ झोपले असताना त्यांना एक अद्भुत स्वप्न पडले. स्वप्नात त्यांना मंदिराच्या गाभाऱ्यातून एक तेजस्वी प्रकाश बाहेर पडताना दिसला. तो प्रकाश थेट नंदीच्या मूर्तीवर पडला. नंदीची मूर्ती जिवंत होऊन मंदपणे हसू लागली. मग एका दिव्य गंभीर वाणीचा निनाद झाला.
धर्मपाल, नंदीग्रामाचे रहस्य नंदीमध्येच दडलेले आहे. मंदिराच्या बाहेर असलेल्या श्वेत नंदीच्या मूर्तीच्या खाली एक गुप्त मार्ग आहे. तो मार्ग तुम्हाला एका अदृश्य गुहेत घेऊन जाईल, जिथे तुम्हाला जीव घेणे संकट आणि त्यातून मुक्तीचा एकमेव मार्ग दिसेल. पण लक्षात ठेव, हा मार्ग केवळ शुद्ध अंतःकरणाचे आणि निश्चिम श्रद्धा असलेल्या व्यक्तीसाठीच खुला होईल. संकटे मोठी आहेत, पण विजय निश्चित आहे. धर्मपाल यांना जाग आली. त्यांचे अंग थरथरत होते. हे केवळ स्वप्न नव्हते, तर एक दैवी संदेश होता, याची त्यांना खात्री पटली. त्यांनी त्वरित गावकऱ्यांना बोलावले आणि आपले स्वप्न सांगितले. सुरुवातीला काही तरुण गावकऱ्यांना धर्मपाल यांच्या बोलण्यावर विश्वास बसेना. मुखियाजी, अनेक वर्षांपासून नंदीची मूर्ती तिथेच आहे, कधी काही आढळले नाही. हे केवळ दुष्काळामुळे आलेले का भीतीदायक स्वप्नच असावे, असे ते बोलले. पण अनेक वर्षांपासून धर्मपाल यांचा अनुभव आणि त्यांची निष्ठा पाहतात शेवटी सर्व गावकऱ्यांनी त्यांच्यावर विश्वास ठेवण्याचा निर्णय केला. दुष्काळामुळे हैराण झालेल्या गावकऱ्यांना आता कोणत्याही आशेचा किरण स्वीकारण्याची तयारी होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सूर्य उगवताच सर्व गावकऱ्यांनी मंदिराच्या बाहेरील नंदीच्या मूर्तीजवळ खोदकाम सुरू केले. पुरुष, स्त्रिया, मुले सर्वजण आपापल्या शक्तीनुसार कामाला लागले. कुदळी, फावड्या हातांनी ते माती बाजूला करत होते. धर्मपाल स्वतः सर्वात पुढे उभे राहून मार्गदर्शन करत होते. अनेक दिवस उलटले. खोदकाम करत असताना त्यांना अनेक प्राचीन वस्तू सापडल्या. काही तुटलेली मडकी, जुनी नाणी, पण गुप्त मार्ग काही सापडेला. गावकऱ्यांचा धीर सुटू लागला. मुखियाजी, आता पुरे झाले, आपली शक्ती वाया जात आहे, कदाचित हे स्वप्नच असेल, असे ते कंटाळून बोलू लागले. पण धर्मपाल यांनी त्यांचा धीर सुटू दिला नाही. थांबा, नंदीवर विश्वास ठेवा, तो आपल्याला कधीच निराश करणार नाही. त्यांनी गावकऱ्यांना पुन्हा उत्साह दिला. अखेरीस एका दुपारी एका तरुण मुलाला फावड्याने एका वेगळ्या प्रकारच्या दगडाला स्पर्श झाला. तो दगड इतर दगडांपेक्षा गुळगुळीत आणि वेगळ्या रंगाचा होता. त्याने तो दगड बाजूला सारताच त्यांना एक गुपहेर भुयाराचे तोंड दिसले. ते भुयार आतमध्ये अंधारात गुडूप झाले होते. गावकऱ्यांच्या डोळ्यात आशेचा नवा किरण चमकला. त्यांना खात्री पटली की धर्मपाल यांचे स्वप्न खोटे नव्हते. धर्मपाल यांनी स्वतः पुढे जाऊन हातात एक पणती घेऊन गुहेत प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. त्यांच्यासोबत गावातील 10 सर्वात धाडसी तरुण निघाले. भुयाराचे तोंड अरुंद होते, पण आतमध्ये ते रुंद होत गेले. भुयाराच्या भिंतीवर प्राचीन लिपीत काहीतरी कोरलेले होते, जे त्यांना वाचता येत नव्हते. हवा दमट आणि कुबट होती, पण त्यांच्या मंद प्रकाशात त्यांना भुयारात सर्वत्र विखुरलेली अनेक प्राण्यांची हाडे आणि काही गंजलेली शस्त्रे दिसली. हे पाहून त्यांच्या छातीत धडधड करू लागले. या भुयारात अनेक प्राणी अडकून मृत्युमुखी पडले असावेत, एक तरुण कुजबुजला. आणि मग कदाचित काही मानव देखील, दुसरा म्हणाला.
पुढे जाताना भुयारात एक भयानक शांतता पसरली होती, जी त्यांच्या मनात भीती निर्माण करत होती. त्यांना अनेक ठिकाणी साप, विंचू यांचे अवशेष दिसले. एका ठिकाणी त्यांना एक मोठे पडलेले झाड आडवे दिसले, जे भुयाराच्या छतावरून आत आले असावे. त्यांना ते झाड पार करण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागले. पुढे त्यांना एक छोटासा डोंगर दिसला, जो त्यांना चढून जावे लागले. या चढणीवरून जाताना त्यांना काही विचित्र आवाज ऐकू येत होते. ते आवाज जणू काही भूतांनी भरलेल्या जुन्या घराच्या वाड्यासारखे होते. पण धर्मपाल यांनी धीर सोडला नाही. ते फक्त नंदीचे नाव घेत पुढे जात होते. अखेरीस अनेक तासांच्या अथक प्रवासानंतर ते भुयाराच्या शेवटी पोहोचले. तिथे त्यांना एक मोठा प्रशस्त कक्ष दिसला. त्या कक्षाच्या मध्यभागी एक विशाल सरोवर होते, जे पूर्णपणे शुद्ध निळसर पाण्याने भरलेले होते. त्या सरोवराचे पाणी इतके स्वच्छ होते की त्यात आकाशातील तारे आणि चंद्र स्पष्ट दिसत होते, जणू काही ते सरोवर आकाशाचाच एक आरसा असावा. त्या सरोवराच्या मध्यभागी एक छोटेसे बेट होते, जिथे एक तेजस्वी कमळाचे फूल उमललेले होते. त्या कमळाच्या फुलातून एक मंद पण सतत प्रकाश बाहेर पडत होता, जो पूर्ण कक्षाला प्रकाशित करत होता. त्या प्रकाशाने त्यांच्या मनात एक वेगळीच शांतता आणि आशा निर्माण केली. धर्मपाल आणि त्यांचे साथीदार त्या बेटाजवळ पोहोचले. तिथे त्यांना सरोवराच्या काठावर एक आजीम शिलालेख दिसला, जो सोनेरी अक्षरांनी कोरलेला होता. धर्मपाल यांनी तो शिलालेख वाचला. त्यावर लिहिले होते, जेव्हा नंदीग्रामवर संकटाचे सावट येईल, तेव्हा नंदीचे रहस्य उघड होईल. हे जीवनजल फक्त त्यांच्यासाठीच आहे जे नंदीवर आणि शिवावर निश्चिम श्रद्धा ठेवतात. हे सरोवर शापित होते, पण नंदीच्या कृपेने ते आता जीवनाचे अमृत बनले आहे. या जलाचा वापर फक्त शुद्ध हेतूनेच करावा, अन्यथा ते पुन्हा शापित होईल. धर्मपाल यांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. नंदीने त्यांना खरोखरीच वाचवले. हे अमृततुल्य जीवनजल होते. त्यांनी आणि त्यांच्या साथीदारांनी ते पाणी आपल्या घागरी आणि भांड्यांमध्ये भरले. ते पाणी इतके मधुर आणि थंड होते की त्यांचा सर्व थकवा नाहीसा झाला. भरलेल्या घागरी घेऊन ते सर्वजण त्याच भयानक मार्गाने परत फिरले. गुहेतून बाहेर येताच गावकऱ्यांनी त्यांना पाहिले आणि एक जल्लोष केला. धर्मपाल यांनी त्यांना सर्व कथा सांगितली आणि सरोवरातील पाणी दाखवले. गावकऱ्यांनी ते अमृततुल्य पाणी आपल्या शेतात सिंचनासाठी वापरले. त्यांनी ते गुहेढोरांना पाजले. काही दिवसांतच एक अद्भुत चमत्कार घडला. कोरडी पडलेली शेती पुन्हा हिरवीगार झाली. सुकलेल्या नद्यांना पुन्हा पाणी आले आणि विहिरी दुथडी भरून वाहू लागल्या. उपाशी मरणाऱ्या गुरेढोरांना पुन्हा जीवन मिळाले आणि ती पूर्वीपेक्षा अधिक निरोगी आणि सशक्त झाली. नंदीग्राम पुन्हा धनधान्याने भरून गेले. या घटनेनंतर नंदीग्रामचे लोक त्या गुप्त मार्गाला आणि त्या सरोवराला नंदीचे वरदान मानू लागले. त्यांनी दरवर्षी नंदीदेवाची विशेष पूजा करण्यास सुरुवात केली आणि त्या रहस्यमय सरोवराची कथा पिढ्यानपिढ्या सांगू लागले. त्यांनी त्या गुहेचे मुख एका मोठ्या दगडी दरवाजाने बंद केले, जे फक्त अत्यंत गरजेच्या वेळीच उघडले जाई. नंदीग्राम पुन्हा समृद्ध झाले, पण त्यांच्या मनात नंदी आणि शिवावरील श्रद्धा अधिक घट्ट झाली. ही कथा आजही नंदीग्रामच्या लोककथांमध्ये जिवंत आहे. एका शापित सरोवराचे जीवनजल बनणे आणि नंदीच्या कृपेने एका गावाची पुनर्निर्मिती होणे, हे नंदीग्रामचे रहस्य आजही अनेकांना विचार करायला लावते.